नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या 6 जिल्ह्यांमध्ये पिक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023चा पिक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या 6 जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अखेर या 6 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 6 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे याच्या संदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत एक दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% व उर्वरित सर्व सरसकट पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण हिंगोली जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पहिला तालुका हिंगोली आणि हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस कराळी आणि माळ हिवरा या महसूल मंडळामध्ये HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून सोयाबीन व कापूस या दोन पिकाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 7 मार्च 2024 पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. दुसरा तालुका औंढा नागनाथ, औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, जवळा बुद्रुक व साळणा या महसूल मंडळामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तिसरा तालुका सेनगाव, सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव याचबरोबर साखरा व निहट्टा या महसूल मंडळामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन व कापसाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील चौथा तालुका कळमनुरी, कळमनुरी तालुक्यातील नांदापूर, आखाडा बाळापूर व वारंगा फाटा या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पाचवा तालुका वसमत, वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी आणि कुरुंदा या 7 महसूल मंडळामध्ये वसमत तालुक्यातील सोयाबीन व कापूस या पिकाचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील सरसकट 29 महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी 180 कोटी रुपये व उर्वरित याचबरोबर सोयाबीन पिकासाठी 180 कोटी रुपये, कापूस व जे काही उर्वरित तूर पीक आहे याच्यासाठी 40 कोटी, एकंदरीत 220 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कमीत कमी 4500 रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 35,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. एकंदरीत मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण मित्रांनो, केंद्रीय तांत्रिक समितीच्या माध्यमातून सर्वप्रथम पहिल्यांदा हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा अग्रिम जे काय आहे तो फेटाळण्यात आलेला होता, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील जवळपास ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी होतं, कारण की बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता आणि काही शेतकऱ्यांना भेटलेला होता, परंतु खूप कमी प्रमाणामध्ये भेटलेला होता आणि त्या शेतकऱ्यांची रक्कम समायोजित करून उर्वरित पीक विमा म्हणजेच उर्वरित 75% पीक विमा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे, त्याच्यामध्ये अकोट, मुंडगाव, पानात, छोटा कुटासा, आसेगाव बाजार, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वहाळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाबुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगवा, पलोस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, ढाबा, पिंजर, खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हदगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी व महान या महसूल मंडळामध्ये अकोला जिल्ह्यातील या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलाडी, बडनेरा, वळगाव, नवसारी, दावरगाव, माहुली, जहांगीर, शिराळा, नांदगाव पेठ, भातुकली, आष्टी, निंबा, आसरा, नांदगाव खंडेश्वर, दाबा, पापळ, लोणी, धानोरा गुरव, माहुली चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर, दस्तगीर, दत्तपूर, तळेगाव, दशासूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, घुईखोड, अमलावी, सातेफळ, याचबरोबर मोर्शी, शिरखेड, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, नेल पिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुरजना घाट, बेनोडा, राजुरा बाजार, चांदूर बाजार, करंजगाव, आसेगाव, तळेगाव मोहना, तिवसा कुरा, वरा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपूस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेर गंगई, येवदा, धारणी, गुळघाट, साबलीखेड, रासेगाव, आसदपूर, परसपूर, पाथरोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, चुरणी, नळेगाव, सारवेडी, कापूरवाडी, कडेगाव, भिंगार, नागपूर, जेऊर, चिंचोली पाटील या महसूल मंडळामध्ये अमरावती जिल्ह्यातील या पात्र महसूल मंडळामध्ये 7 मार्च 2024 पासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक गोड अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे, त्याच्यामध्ये वाळकी चास, रुई 36, पारनेर, भाळवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडजिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळशी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंबळे, देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, वांबोरी, कोळंबी, मिरजगाव, माही, जामखेड, आरणगाव, खर्डा, नानज, नायगाव, शेवगाव, भातकुडगाव, ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौंडी, टाकळी मानूर, करंजी मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सलाबतपूर, कुकाना, चांदा, घोडेगाव, सोनाई, वडाळी भैरोबा, राहुरी बुद्रुक, सत्राळ, ताहराबाद, देवळाली प्रवरा, याचबरोबर टाकळी मिया, ब्राह्मणी, वांबोरी, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपराणे, वीरगाव, समशेरपूर, राजूर, शिर्डी, कोतुळ, ब्राह्मणवाडा, कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहीगाव बोलका, पोहेगाव राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीभाव व अकोले व शिर्डी या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद. या जिल्ह्यातील तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हंगरूळ, नळदुर्ग, परांडा, आसू, जावळा, अनाळा, सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, वडवळ, लेट, कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, आडूळ, बाकनगर, नांदर या महसूल मंडळामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे: आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांडव, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणी खुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदुरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ वेरूळ, सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भरांडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापनेर, देवगाव रंगारी, चिखलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली, लिंबाजी, करंजखेड व पिंपळवाडी या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर अहमदनगर, याचबरोबर धाराशिव, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि शेवटचा जिल्हा हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये, या 6 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं जे काही वाटप आहे 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण मित्रांनो 6 जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर मित्रांनो, लोकलाइज क्लेम 4500 रुपयापासून ते पोस्ट हार्वेस्ट हेक्टरी 35,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारचा दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी रुपये वितरित केल्यानंतर या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अखेर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6 जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.